महामार्ग बांधणीनं उजाड आजरा परिसर हिरवा करण्यासाठी पर्यावरणप्रेमींची धडपड. शासनाच्या वन आणि अन्य विभागावर अविश्वास. आजऱ्यातील पर्यावरण प्रेमींच्या स्तुत्य उपक्रमाला सुरुवात. केंद्र शासनाच्या सागरमाला योजनेअंतर्गत होत असलेल्या बांदा संकेश्वर राष्ट्रीय महामार्ग निर्मितीसाठी इथल्या जुन्या मार्गाच्या दुतर्फांची शेकडो वर्ष संवर्धित वनसंपदेची कत्तल झाली. पूर्वीचा मार्ग पूर्णतः बकाल झाला. आज या मार्गावरील प्रत्येक गावाच्या थांब्यावरील ओळख निशाण अस्तंगत झाली. इंग्रज राजवटीपासून या मार्गावर संवर्धित असलेले अस्सल स्थानिक वृक्ष मुळासकट उखडले गेले. रस्ता विकसित करण्यासाठी शासनाकडून हे अपेक्षित असले तरी पुन्हा त्यासंबंधीच्या वृक्ष लागवडीबाबतचे प्रयत्न शून्य आहेत. लाल फितीच्या या कारभाराचा वर्षानुवर्ष अनुभव असल्यानं आणि शासन प्रशासनात संवेदनशीलताच उरली नसल्यानं अखेर आजरा तालुकावासियांनी याचं महत्त्व जाणून स्तुत्य पुढाकार घेतल्याचं चित्र अधोरेखित तर झालंच, शिवाय प्रशासनाच्या डोळ्यात झणझणीत अंजन घातलं. निमित्त होतं आजरा तालुक्यातील नव्या दमाच्या नव्या पर्यावरणप्रेमींच्या पुढाकारानं आजऱ्याजवळील रामतीर्थ परिसरात वटवृक्ष पार्क करण्याचा ध्यास. या राष्ट्रीय महामार्गानजीकच्या रामतीर्थ परिसरातील रिकाम्या जागेवर आजरा परिसरात नव्या उमेदीनं पर्यावरण संवर्धनासाठी कार्यरत समूहाच्या उपक्रमाचं या नव्या पर्यावरणप्रेमी समूहानं या जागेत स्थानिक प्रजातीच्या पन्नास वृक्षरोपांची लागवड केली आहे. यासाठीचा निधी स्वतः उभारला. या पार्श्वभूमीवर आजरा वनविभाग जागा झाला आणि मदतीलाही आल्याचं चित्र ठळक झालं. वास्तविकतः हा मार्ग पर्यावरणीय समृद्धी जपणारा होता. वर्षातील कोणत्याही ऋतूमध्ये या मार्गावरील प्रवास अत्यंत सुखदायी असे, पण हे चित्रच बिघडलं. या मार्गादरम्यान सावली देणाऱ्या, प्राणी पक्ष्यांना आसरा देणाऱ्या, पर्यावरण जपणाऱ्या शेकडो वर्षाच्या खंबीर उभ्या असलेल्या वृक्ष प्रजातीची कत्तल झाली. आजरा परिसराचं हे वैशिष्ट्य जपण्यासाठी म्हणून येथील निसर्गप्रेमी सरसावले आहेत. आजऱ्याचे वैभव ठरलेली स्थानिक वड, पिंपळ, पिंपर, कडुनिंब, देशी आंबे, फणस, शिसम, ऐन आदी वृक्ष लागवडीसाठी या वृक्षप्रेमींसह अन्य समूहही आले तर रामतीर्थ परिसरच काय, पण अवघा आजरा परिसर स्थानिक वटवृक्षांचा पार्क ठरेल अशी अपेक्षा आहे. या उपक्रमात जंगल आग प्रतिबंधासाठी प्रयत्नशील जी एम पाटील, प्राध्यापक Meena Mangrulkar, C R Desai, Subhash Vibhute, Sunil Patil, doctor Anjani Deshpande, doctor Gauri Bhosale, Ranjit Kalekar, Santosh Jadhav, Dasharath Sonule, Natha Desai, Shravan Jadhav, Sarika Bhatkadli, Sanyogita Sutar, Vrushal Hukkeri, doctor Anita D'Souza आदींसह कार्यकर्ते कार्यरत होते. वनविभागानंही त्याला सहकार्य केलं. आर न्यूजसाठी प्राध्यापक रमेश चव्हाण, आजरा.